Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 12वा समास 7वा विषयत्याग निरुपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासात समर्थ रामदास स्वामी संसारातील विषयासक्ती, इंद्रिय भोग, सुख दुःख, मोह लोभ यांचा त्याग का व कसा करावा हे स्पष्ट करतात. मन विषयांच्या मागे लागले की अशांतता वाढते, विवेक नष्ट होतो, आत्मज्ञान दूर जाते. म्हणून समर्थ सांगतात की विषयांचा संपूर्ण त्याग म्हणजे पळ काढणे नव्हे, तर विषयामध्ये राहूनही विषयासक्त न होणे हाच खरा विषय त्याग आहे. खरा साधक तोच जो इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो, सुखदुःखात समत्व राखतो, विषयांना अनित्य मानतो, परमेश्वरात मन स्थिर करतो. असा विषय त्याग केल्याने मन शुद्ध होते, भक्ती दृढ होते आणि मोक्ष मार्ग सुलभ होतो. असा विचार समर्थांनी या समासात व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण करूयात. श्रीराम. न्याये निष्ठुर बोलणे, बहुतास वाटे कंटाळवाणे, मळमळ करिता जेवणे विहित नव्हे श्रीराम. बहुती विषय निंदिले आणि तेची सेवीत गेले, विषय त्यागे देह चाले हे तो घडेना श्रीराम. बोलणे एक चालणे एक, त्याचे नावहीन विवेक, येणे करिता सकळ लोक हसो लागती श्रीराम. विषय त्यागे विन तो काही, परलोक तो प्राप्त नाही, ऐसे बोलणे ठाई ठाई बरे पहा श्रीराम. प्रपंची खाती जेविती, परमार्थी काय उपवास करीती, उभयता सारिखे दिसती विषयाविषयी श्रीराम. देह चालता विषय त्यागी, ऐसा कोण आहे जगी, याचा निर्वाह मज लागी देवे निरोपावा श्रीराम. विषय अवघा त्यागावा, तरीच परमार्थ करावा, ऐसे पाहता गोवा दिसतो की श्रीराम. ऐसा श्रोता अनुवादला, वक्ता उत्तर देता झाला, सावध होऊन मन घाला एतद्विषयी श्रीराम. वैराग्ये करावा त्याग, तरीच परमार्थ योग, प्रपंच त्यागे सर्व सांग, परमार्थ घडे श्रीराम. मागे ज्ञानी होऊन गेले, तेही बहुत कष्ट केले, तरी मग विख्यात झाले भूमंडळी श्रीराम. एर मत्सर करिताच गेली, अन्न अन्न म्हणता मेली, कित्येक भ्रष्टली पोटासाठी श्रीराम. वैराग्य मुळी होऊन नाही, ज्ञान प्रत्ययाचे नाही, सुची आचार तोही नाही, भजन कैचे श्रीराम. ऐसे प्रकारीचे जन आपणास म्हणती सज्जन, पाहो जाता अनुमान अवघाच दिसे श्रीराम. जयास नाही अनुताप, हेच एक पूर्व पाप, क्षण क्षणा विक्षेप पराधिकपणे श्रीराम. मज नाही तुझ साजेना, हे तो अवघे ठाऊके आहे जना, खात्यास न खाते देखो सकेना, ऐसे आहे श्रीराम. भाग्य पुरुष थोर थोर, त्यास निंदिती दिवाळ खोर, सावास देखता चोर चरफडती जैसा श्रीराम. वैराग्या परते नाही भाग्य, वैराग्य नाही ते अभाग्य, वैराग्य नसता योग्य, परमार्थ नव्हे श्रीराम. प्रत्यय ज्ञानी वितरागी, विवेक बळे सकळ त्यागी, ते जाणीजे महायोगी, ईश्वरी पुरुष श्रीराम. अष्टमा सिद्धीची उपेक्षा, करून घेतली योग दीक्षा, घरोघरी मागे भिक्षा, महादेव श्रीराम. ईश्वराची बराबरी, कैसा करील वेशधारी, म्हणून आसगत सरी, होत नाही श्रीराम. उदासानी विवेक, त्यास शोधिती सकळ लोक, जैसे लालची मूर्ख रंक, ते दैन्यवाने श्रीराम. जे विचारापासून चेवले, ते आचारापासून भ्रष्टले, विवेक करू विसरले, विषय लोभी श्रीराम. भजन तरी आवडेना, पुरश्चरण कदापि घडेना, भल्यास त्यास पडेना, एतन्निमित्त श्रीराम. वैराग्य करून भ्रष्टेना, ज्ञान भजन सांडिना, व्युत्पन्न आणि वाद घेना, ऐसा थोडा श्रीराम.
कष्ट करिता शेत पिके, उंच वस्त तत्काळ विके, जाण त्या लोकांच्या कौतुके, उड्या पडती श्रीराम. एरते अवघेची मंदले, दुराशेने खोटे झाले, कान कोंडे ज्ञान केले भ्रष्टाकारे श्रीराम. सबळ विषय त्यागणे, शुद्ध कार्याकारण घेणे, विषय त्यागाची लक्षणे ओळखा ऐसी श्रीराम. सकळ काही करता देव, नाही प्रकृतीचा ठाव, विवेकाचा अभिप्राव, विवेकी जाणती श्रीराम. शूरत्व विषयी खडतर, त्यास मानिती लहान थोर, कामगार आणि अंगचोर, एक कैसा श्रीराम. त्यागा त्याग तार्किक जाणे, बोला ऐसे चालो जाणे, पिंड ब्रह्मांड सकळ जाणे, यथा योग्य श्रीराम. ऐसा जो सर्व जाणता, उत्तम लक्षणी पुरुता, तयाचे निसार्थकता सहजची होय श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे विषय त्याग निरूपण नाम समास सातवा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.